आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433. जैन धर्माचे गुरु 1008 राष्ट्रसंत आचार्य आनंद ऋषी मसा यांची 124वी जयंती उत्साहात पार पडली आहे. या निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. सकाळी 8 वाजता छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड, बीड रोड येथून विश्वक्रांती चौक, बीड रोड कॉर्नर, जयहिंद चौक, छत्रपती शिवाजी महाराज पेठ, जैन स्थानकपर्यंत राष्ट्रसंत आचार्य आनंद ऋषी मसा यांची भव्य प्रतिमा रथामध्ये ठेवून शहरातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी श्री वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघ जामखेड अध्यक्ष दिलीप गुगळे, उपाध्यक्ष महावीर बाफना, सेक्रेटरी शरद शिंगवी, सदस्य आकाश बाफना, जितेंद्र बोरा, मंगेश बेदमुथ्था, संदीप बोगावत, विनोद बेदमुथ्था, संतोष फिरोदिया, आनंद गुगळे, कांतीलाल कोठारी, निखिल बोथरा, अभय गांधी, संजय गांधी, बाळासाहेब धोका, लक्ष्मी गादिया, शांतिराज गुगळे, काका भळगट, दिलीप नहार, अमृत बेदमुथ्था, हुकुमशेठ बोरा, अशोक पितळे, पोपटलाल हळपावत, प्रवीण चोरडिया, रवींद्र छाजेड, पिंटूशेठ बोरा, जवाहरलाल गुंदेचा, सामाजिक कार्यकर्ते अभय शिंगवी, गणेश भळगट, अशोक चोरडिया, पारस कोठारी, नितीन बाफणा, नितीन सोळंकी, शीतल गांधी, डॉक्टर योगेश मेहेर, गौतमदादा बाफणा, प्रमोद बोगावत, ॲडव्होकेट सुमित बोरा, पूनम गुंदेचा, गणेश भळगट, ललित बाफना, अनिल बाफना, मनोज भंडारी, अमोल तातेड, महेंद्र बोरा, अनिल मेहेर, संतोष लोढा, प्रकाश पितळे, सुनील बोथरा, विजय भंडारी, हिम्मत गांधी, विकास बाफणा, चेतन सुराणा, मनीष जैन, आशुतोष छाजेड, रोशन बाफणा, गणेश लुंकड, सुमित चानोदिया, तुषार बोथरा, श्रेयश बाफणा आदी श्रावक श्राविका मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी संतांच्या विविध वेशभूषा युवकांनी परिधान करून समाज प्रबोधन केलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शरद शिंगवी यांनी केलं, तर आभार प्रदर्शन मंगेश बेदमुत्ता यांनी मांडलं. प्रतिनिधी धनराज पवार, KW11 news, Jamkhed.
फुलून गेली. ती भूमी आनंदबाबाच्या चरणस्पर्शाने आणि त्यांच्या वास्तव्याने पावन झालेली आहे. ती खरोखरच एक तीर्थभूमी आहे.
आई दुनिया में जैसा बावरा चंदन गुरुवर प्राण घोली भजन भी मधुर गाए, का किया गुंजन गुरुवर प्राण से प्यारे, तुम्हें वंदन, तुम्हें वंदन।
आनंद गुरु के नाम। जामखेड़ में हर गुरुवार की शाम। હવે કઈ જણ को मानो घर घणो छोटो है, मारा घर आनंद चालीसा नहीं लेवता આવે અને दोपहर करा नहीं करा। रात में हर घर में आनंद चालीसा होगी। जिसके हृदय में आचार्य भगवान बसे हुए हैं, उनके घर में आनंद चालीसा होगी ही होगी। घर छोटा होगा लेकिन दिल, हाँ, तो बस समय काफी हुआ है। तो ऐसे गुरु की भक्ति हमेशा हमेशा वृद्धिंगत होती रहे, इन्हीं भावों के साथ मेरे विचारों को यहीं पर आराम दे रही हूँ। बोले भगवान महावीर।
आज 5/8/2024 आनंदऋषी महाराज साहेब 124वी जन्मतिथीनिमित्त जामखेडमध्ये जैन श्रावक संघाची खूप मोठी रॅली निघाली. रॅली खूप शांततेत आणि चांगली पद्धतीने झाली आणि ह्या रॅलीनिमित्त आनंदऋषी महाराज साहेबांनी जो संदेश दिलेला आहे, शांतता आणि अहिंसा परमधर्म, त्याचा प्रचार करण्यासाठी रॅली निघली होती. आज आनंदऋषी महाराज साहेबचे 124व्या जन्मदिन निमित्त आज जवळजवळ 108 आयंबील झाले आणि आयंबील निमित्त जैन श्रावक संघ व अजून काही लोकांनी मिळून गौतम प्रसादी ठेवलेली आहे होती. तसेच बरेचसे आठाई आणि तेले पण झाले होते. यानिमित्त खूप आनंदी आणि धार्मिक वातावरणामध्ये जन्मदिवस साजरा झाला.
गुरुवर आनंद ऋषीजी महाराजांची जन्मजयंती मोठ्या उत्साहात थाटामाटात रॅली काढून साजरी करण्यात आली. गुरुवर आनंद ऋषीजी महाराज साहेब यांनी जगाला अहिंसा, प्रेम, शांती आणि आपण सर्व एकच आहोत असा संदेश दिल्यामुळे अख्ख्या Maharashtra त नव्हे तर भारतात गुरु आनंद ऋषीजी महाराज साहेबचे राष्ट्रसंत म्हणून नाव आहे. त्यांची जयंती खूप मोठ्या प्रमाणात उत्साहामध्ये जैन श्रावक संघ जामखेड यांनी साजरी केलेली आहे.
5/8/24 रोजी आचार्य सम्राट आनंद ऋषी महाराज साहेबची जन्मजयंतीनिमित्त जामखेड शहरात एक आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. परमपूज्य श्री सुनंदाजी महाराज साहेब आदिठाणा सहा यांचा चातुर्मास यांनी चालू असल्यामुळं जामखेडमध्ये जैन समाजात वातावरण तयार झालेलं आहे की हे आम्हाला हे आनंदाचा क्षण आम्ही कधीच विसरू शकत नाही.
या निमित्ताने सर्व जैन बांधव उपस्थित राहिल्यामुळे मी आभार मानतो.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.
राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉटधारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.